सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
पुणे, महाराष्ट्रात लहान मुले, मुली आणि जमीनही पळवणाऱ्या टोळ्या प्रचंड सक्रिय झाल्या आहेत. मुले मुली पळवून त्यांना विकले जाते, भिकीला लावले जाते. पण सध्या वंदे मातरम आणि ताणतणाव चर्चा करणाऱ्या केंद्र सरकारला त्या मुलांच्या मातांचा आक्रोश ऐकू येत असेल असं वाटत नाही. फडणवीस, आपण मुख्यमंत्री आहात, गृहमंत्री आहात, पण यावर सरकार नक्की काय कारवाई करत आहे हेच समजत नाही, अशा आशयाचे पत्र मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सी एम देवेंद्र फडणवीस यांना लिहिले आहे. एक अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर विषयाकडे तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे लिहित आहे. महाराष्ट्रात लहान मुलं पळवण्याचं, ती बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढत आहे. एन सी बी आरच्या आकडेवारीनुसार गेलं तर हे प्रमाण दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या काळात जवळपास तीस टक्क्यांनी वाढलं आहे. लहान मुलांना पळवून नंतर त्यांना कामाला जुंपणाऱ्या, त्यांना भीक मागायला लावणाऱ्या आंतरजातीय टोळ्या तयार झाल्या आहेत आणि या टोळ्या सर्रास लहान मुलं पळवत आहेत आणि यावर सरकार काय कारवाई करत आहे हेच समजत नाही. लहान मुलं पळवण्याच्या अमुक केसेस दाखल होतात आणि त्यातली इतकी टक्के मुलं परत शोधली जात आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांकडे सुखरूप परत पाठवली जातात, अशा आशयाचं सरकारी उत्तर यावर महाराष्ट्राला नको आहे. मुळात एन सी आर बी जे आकडे सांगत आहे ते आकडे म्हणजे किती पालकांनी पोलिसांकडे तक्रारी नोंदवल्या आहेत त्याचा तपशील सांगितला जातो, पण अशा काही हजार तक्रारी पोलिसांपर्यंत पोहोचत तरी असतील का? आणि जर समजा मुलं पुन्हा सोडवून आणली तर त्या काळात लहान मुलांच्या मनावर जो आघात होतो त्याचं काय? मुळात मुलं पळवून नेणारी टोळी कार्यरतच कशी होते आणि ती इतक्या राजरोसपणे काम कशी करते यावर काहीतरी जबरदस्त कृती करावी असं सरकारला वाटत नाही. आपण आज रस्त्यावर, स्टेशनवर, बस स्टँडवर लहान मुलं भीक मागताना बघतो. ती कोण आहे, त्यांच्यासोबतचे जी माणसं भीक मागत असतात ते खरंच त्यांचे आई वडील आहेत का, याचा तपास किंवा वेळ पडल्यास अगदी डी एन ए टेस्ट करावी असे आदेश सरकारला द्यावेसे का वाटत नाही? असो, आज राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या नात्याने तुम्ही लक्ष घालून फक्त अधिवेशनात यावर चर्चा घडवून आणून नव्हे तर काहीतरी ठोस कृती करावी ही महाराष्ट्राची तुमच्याकडून अपेक्षा आहे.